कार्यक्रम अगदी शेवटच्या क्षणाला आलेला आहे. तर माझी सगळ्या पालकांना, विद्यार्थ्यांना, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या मंडळींना विनंती आहे की अवघ्या 5 मिनिटामध्ये कार्यक्रम संपलेला आहे. थोडंसं या ठिकाणी मला अध्यक्ष असल्यामुळे भाषण करणं गरजेचं आहे, वेळ झालेला आहे. तर आपल्या सगळ्यांची परवानगी घेऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जनतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तुम्हा आम्हा बहुजनांना आज या इथपर्यंत प्रगतीपथावर आणणारे महात्मा ज्योतिबा फुले, मा सावित्रीबाई फुले, माता जिजामाता, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तसेच संपूर्ण महामानवांना वंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी इंग्रजी ग्रामर राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा 2025 या स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले व राज्यस्तर, जिल्हास्तर, विभागस्तर या स्तरावर नावलौकिक कमावणारे, तसेच आपल्या या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक तसेच बक्षीस मिळवणारे आपल्या सर्व पाल्यांचं आणि पालकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्याला लाभलेले, 2 मिनिटापूर्वी त्यांना कॉल आला, हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत ते मगर डॉक्टर, त्यांना इमर्जन्सी पेशंट असल्यामुळे त्यांनी परवानगी घेऊन ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. तसेच वर्षा लोखंडे मॅडम, तसेच डॉक्टर मीना सोनुने मॅडम, तसेच डॉक्टर मोगल साहेब, तसेच पडोळे सर, तसेच डॉक्टर मोगल साहेब, तसेच मान्य या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं असे आपल्या सर्वांचे परिचित व या कार्यक्रमाचं श्रेय ज्यांना खऱ्या अर्थाने जातं असे राजगुरू सर, पडोळे सर, यस बँकेचे रिजनल मॅनेजर, डिव्हिजनल मॅनेजर, ज्यांच्याकडे दोन राज्याचा कारभार आहे असे शिंगणे साहेब, विजयजी शिंगणे साहेब, तसेच खऱ्या अर्थाने इंग्रजीवर ज्यांचं प्रभुत्व आहे आणि ज्यांनी आपल्या या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या भागातील लोकांसाठी खऱ्या अर्थाने आपल्या मुलांना इंग्रजीचं ज्ञान व्हावं यासाठी वेळात वेळ काढून त्यांनी हे पुस्तक या ठिकाणी तयार केलं, लिहिलं गेलं आणि हे आपल्या सगळ्यांच्या वाचनासाठी त्यांनी या ठिकाणी अवेलेबल ठेवलं, असे सन्माननीय जाधव सर, आमचे नेहमीच ज्यांचं शब्दकौशल्य अतिशय या बुलढाणा जिल्ह्यात अतिशय शब्दांचे जादूगार असं म्हणतात असे कलोरे सर, तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, तसेच मंचाच्या समोर बसलेले सर्व मान्यवर मंडळी, आणि खऱ्या अर्थाने हा सत्कार मुलांचा नसून खऱ्या अर्थाने हा सत्कार पालकांचा आहे, कारण की पालकांनी कुठेतरी पुढाकार घेतला म्हणून या ठिकाणी आपल्या पाल्यांचं हा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. तर बंधुजनो, खरं माणसाने खरं बोलावं असं आपण नेहमी सांगतो ना, खरं बोललं पाहिजे आणि खरं ऐकलंही पाहिजे. तर आजच्या या विज्ञानवादी जगामध्ये आपण नेहमी पाहत असतो की पूर्वीचा काळ असा होता की कोणाकडे जर गावात असेल एखादा सावकार असेल, त्याच्याकडे जर जमीन जुमला असेल, 5-10 एकर 50 एकर जर शेती असेल तर आपण त्यांना श्रीमंत म्हणत होतो, प्रतिष्ठित म्हणत होतो. कदाचित हा काळ 50 वर्ष अगोदरचा असेल. हळूहळू काळ बदलत गेला आणि काही वर्षापूर्वी ज्यांच्याकडे जो उच्च पदावर नोकरीला होता किंवा कलेक्टर असेल, डॉक्टर असेल, त्यांचा काळ आला, त्यांना गावात मान सन्मान मिळू लागला. आणि नंतर आता हळूहळू थोडासा असा काळ बदलला की थोडेसे राजकीय पुढारी असतील, राजकीय क्षेत्रात ज्यांनी नाव लौकिक केलं असेल अशा लोकांनाही थोडासा मान सन्मान मिळाला, त्यांनाही थोडंसं उच्च समजलं गेलं. परंतु उद्याचा भविष्य काळ असा असेल की जसं की सरांनी सांगितलं की 2050 मध्ये ज्यांचं इंग्रजीवर प्रभुत्व असेल अशा लोकांना मान सन्मान मिळेल, अशा लोकांची कदर केल्या जाईल, अशा लोकांना उच्च पद म्हणजे उच्च पदीची वागणूक, मान सन्मान दिला जाईल आणि याच्यात कुठल्याही पद्धतीचं माझं दुमत नाही. परंतु सर, हा 2050चा नसून हा 2026 ते 27 28चा काळ असेल. या काळाची सुरुवात गेल्या 4-5 वर्षापासून झालेली आहे. तर मला असं वाटतं की बऱ्याच वेळेस बऱ्याच पालकांना असं वाटतं की आपण 2-4 एकर जमीन कमवली, 5-10 एकर कमवली, 50-50 एकर कमवली किंवा 100 एकर कमवली आणि 5-10 प्लॉट घेऊन ठेवले किंवा एक रस्त्यावरचे प्लॉटिंग कमवून ठेवले किंवा थोडंसं प्रॉपर्टी असेल, बँक बॅलन्स असेल तर आपण सुखी आहे. हा गैरसमज आहे बंधुजनो तुमचा, कारण की कुठल्याही तुमच्या प्रॉपर्टीला किंमत नाही, तुमच्या कुठल्याही पदाला किंमत नाही. तर खऱ्या अर्थाने तुमची जर प्रॉपर्टी असेल, खऱ्या अर्थाने जर तुमची संपत्ती असेल तर हे तुमचे पाल्य आहेत. आणि पाल्य जर चांगले सुशिक्षित असतील, त्यांना जर शिक्षण असेल आणि त्यांच्यावर जर संस्कार चांगले असतील ना, तर ती तुमची प्रॉपर्टी आहे. त्याचं जिवंत उदाहरण मी देण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला या ठिकाणी. त्याचं जिवंत उदाहरण असं सांगतो की लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण, असं बऱ्याच ठिकाणी होतं. परंतु माझ्या स्वतःहून मी माझं उदाहरण देण्याचा प्रयत्न करतो, कारण की माझ्या स्वतःवरचा अनुभव तर मी खोटा सांगणार नाही ना. बोलताना तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं की खरं बोललं पाहिजे आणि खरं ऐकलंही पाहिजे, तर मी खरं बोलण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, माझं वय 35 वर्ष असेल आणि माझा जन्म हा देऊळगावमाळीसारख्या एका छोट्याशा सुशिक्षित गावात झाला. आणि माझं नाव तर प्रत्येकाला माहिती झालं असेल कदाचित आत की बुवा हे गृहस्थ या ठिकाणी आहेत, थोडेसे व्यवस्थित राजकीय पोशाखामध्ये असल्यामुळे आणि अध्यक्षीय स्थान असल्यामुळे कुठला तरी चांगला व्यक्ती आहे असा एक अंदाज साधारण कुठलाही नवीन व्यक्ती जर या ठिकाणी आला असेल उशिरा तर तेही काढू शकतात. परंतु माझं नाव प्रकाश फकीरा डोंगरे, मी देऊळगावमाळी या ठिकाणी प्रॉपर राहणारा व्यक्ती आहे. आणि सुरुवातीपासून याच्याकरता सांगायचं की त्यातला कुठला तरी मार्ग तुम्हाला, कुठला तरी पॉईंट त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल, कारण की कुठला अनुभव, कुठली गोष्ट तुम्हाला लक्षात यावी, त्याच्यापासून तुम्हाला बोध व्हावा, याकरता मी थोडासा डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. सांगू की नको सांगू? तुमची इच्छा आहे ऐकण्याची? म्हणजे असं मला असं वाटतं की मी जर कुठे सुधारलो असेल, माझ्या जर परिस्थितीमध्ये जर थोडासा बदल झाला असेल, तर या ठिकाणी उपस्थित असलेले किंवा याच्यानंतर तुमच्या भोवताली, तुमच्या आजूबाजूला जर कोणी व्यक्ती असेल, तुमच्या नातेगोत्यातले असतील, तुमच्या इतर जवळचे आप्तेष्ट मंडळी असेल, तर त्यांनाही आपण ज्ञान देऊ शकतो. आणि महिला किती गरजेची आहे, महिलांचं यामध्ये किती योगदान आहे, म्हणून मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो. काय झालं की माझं शिक्षण हे देऊळगावमाळीसारख्या गावात झालं. त्या ठिकाणी आमच्या इथे चांगली एक महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था आहे. या शिक्षण संस्थेमध्ये माझं 10वीपर्यंतचं आणि 12वीपर्यंतचं शिक्षण झालं. शिक्षण का गरजेचं असतं? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते घेतल्याशिवाय, ते जर ज्याने घेतलं ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि आज मी माझी तब्येत म्हणजे खराब असतानाही मला टायफॉइड झालेला आहे आणि फूड इन्फेक्शन झालेलं आहे, फूड पॉयझन म्हणून. मी काल परवा 2 दिवस हॉस्पिटलला ॲडमिट होतो. सकाळ डॉक्टर म्हणजे सरांना मी सर सांगितलं, सरांनी सांगितलं की जर तुमची तब्येत बरी नसेल, नाही आले तरी चालेल, परंतु मला असं वाटलं गोरगरीब घरची मुलं आहेत आणि आपल्या मुलांकडे आपल्याच आपण लक्ष नाही दिलं तर इतर पुढारी, इतर कुठले मोठे व्यक्ती त्याच्याकडे लक्ष देणार नाही. आणि जे काही मान्यवर असतील त्यातले काही कारणास्तव त्यांच्या पाठीमागे बराच व्याप आहे, ते या ठिकाणी हजर राहू शकले नाही, परंतु आपण त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे. आपले पाल्य आहेत, आपले पालक आहेत आणि आपले सभोवतालचे लोक आहेत. आणि आपल्या सरांनी म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला तर आपण त्या ठिकाणी उपस्थित राहणे गरजेचं आहे. म्हणून बुलढाण्याहून या ठिकाणी मी डॉक्टरची परमिशन घेऊन या ठिकाणी मी हजर राहिलो. तर खऱ्या अर्थाने माझं शिक्षण त्या ठिकाणी झालं. मला असं वाटत होतं कुठला तरी एखादा छोटा मोठा व्यवसाय केला पाहिजे किंवा एखादी छोटी मोठी नोकरी केली पाहिजे. आणि शिक्षणाची आवड नव्हती मला जास्त. शिक्षणाची आवड नसल्या कारणामुळे मी शाळेलाही दांडी मारत होतो. परंतु माझ्या आईचे माझ्यावर अनंत असे उपकार आहेत, कारण की माझी आई पहिल्या वर्गामध्ये एक दिवस शाळेत गेलेली आहे. एक दिवस शाळेत गेली, परंतु त्या आईला महत्त्व होतं की आपली मुलं जर शिकले तरच आपली प्रगती होईल, अन्यथा आपली प्रगती होणार नाही. माझ्या घरी कुठलंही मोठ्यापणाचं म्हणजे 15-20 वर्ष जर अगोदरचा काळ जर सांगायचा तर माझे वडील हे रोजमजुरी करायचे. गावात लाकूड तोडण्याचं असेल, कुठे मिस्त्री कामाच्या त्या ठिकाणी काम असेल किंवा गावात नाली उपसायचं काम असेल, तर कुठल्याही प्रकारचं काम असेल निकृष्ट दर्जाचं, तर ते माझे वडील करायचे. आणि ते काम करत असताना त्यांना कुठल्याही पद्धतीचा असा लाज लज्जा शरम वाटायची नाही, कारण की ते हे सगळं व्यवसाय करत असताना किंवा कुठलं काम करत असताना सकाळीच एक दारूची क्वार्टर ते मारायचे, दुपारी एक मारायचे आणि संध्याकाळी एक मारत असतील. ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे माझा कुठेतरी याच्यापासून अपमान होईल असं नाही, पण ह्या गोष्टीपासून जर तुम्ही कुठे सुधारले आणि तुमच्या भागात जर कोणी असेल तर ते सुधरावं म्हणून मी त्या ठिकाणी सांगतो. तर व्यसनाधीनतेच्या माध्यमातून ते काम करत होते आणि आमचा उदरनिर्वाह करत होते, परंतु ही प्रत्येक गोष्ट माझ्या काळजापर्यंत जात होती. प्रत्येक गोष्ट माझ्या काळजाला लागत होती की आपण जन्म घेतला, ज्या परिवारामध्ये जन्माला आलो, पण आपल्याला काय, आपला काय गुन्हा झाला, आपण का बदललं पाहिजे? लोक कुठेतरी हीनतेची वागणूक देत होते, कुठेतरी वडिलाचं नाव चुकीच्या पद्धतीने घेत होते, असा चीड यायची मनामध्ये. 12वीपर्यंतचं एवढं शिक्षणाचं महत्त्व वाटलं नाही, परंतु जसजसं मी मोठा होत गेलो, जसजसं मला कळत लागलं की शिक्षण काय आहे, शिक्षणापासून आपल्याला जर प्रगती करायची असेल आणि या समाजात जर आपलं नाव करायचं असेल आणि समाजाच्या नजरेत जर आपल्या आई वडिलांचं नाव कमवायचं असेल तर तुम्हाला शिक्षण घेणे गरजेचं आहे. म्हणून 11वी 12वी असेल या 2 वर्षामध्ये कठीण अभ्यास, म्हणजे कुठल्याही दराला रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत अभ्यास केला. अभ्यास करत असताना आई वडिलांकडे बघितलं, त्याच्यानंतर D.Ed number लागला, D.Ed शिक्षण झालं, BA केलं आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शिक्षण मिळाल्यानंतर मला लक्षात आलं की थोडं थोडं आपण व्यावसायिक क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे. आणि मुलगा शिकला म्हणजे मुलगा खूप हुशार असेल किंवा शाळेत त्याला लिहिता वाचता आला असेल म्हणूनच तो खूप हुशार आहे असा नाही होत. त्याचं ज्या ज्या ठिकाणी त्याचं मन लागत असेल, ज्या ज्या ठिकाणी त्याचं काम करता येईल त्याला, किंवा ज्या ज्या ठिकाणी त्याची आवड असेल. सरांनी बोलताना पहिले सांगितलं की आपण फक्त मुलांवर प्रेशर देऊ नका की त्याला त्याचा नंबर आला पाहिजे, तो पहिल्या नंबराने पास झाला पाहिजे, किंवा तो आपल्या ह्याच्यात आपला राज्यस्तरीय नंबर आला पाहिजे, जिल्हास्तरीय आला पाहिजे किंवा विभागस्तरीय आला पाहिजे किंवा कुठला तरी तो महाराष्ट्रातून पहिला आला पाहिजे. तर हे मुळात चुकीची संकल्पना आहे. मला तरी असं वाटतं की तुमच्या मुलाची जी आवड आहे त्याच्यावर जर तुम्ही लक्ष दिलं आणि त्याला प्रोत्साहन दिलं, त्याला मदत केली आणि त्याच्याकडे लक्ष ठेवलं तर त्या मुलांमध्ये बदल होऊ शकतो, ते घडू शकतं. तसंच जर केलं, मी जर आज नोकरी करू शकलो असतो, म्हणजे नोकरीला मी माझं शिक्षण झालं, D.Ed झालं, मला शिकवण्याची कुठली आवड म्हणजे नव्हती की मी शिक्षण व्हावं, शिक्षक व्हावं असं मला कुठे वाटत नव्हतं. मी फायर ब्रिगेडमध्ये भरती झालो 2010मध्ये आणि व्यावसायिक क्षेत्रात मला आवड होती आणि राजकीय क्षेत्रात आवड होती. राजकीय क्षेत्रात म्हणल्यापेक्षा सामाजिक क्षेत्रात आवड होती. मला असं वाटत होतं जो अन्याय माझ्यावर झाला तो माझ्या परिसरात असणाऱ्या कोणत्या व्यक्तीवर झाला नाही पाहिजे, माझ्या आजूबाजूला असलेल्या माझ्या नातेवाईकावर असेल, माझ्या समाज बांधवावर असेल, तर कुठल्याही मुलावर, कुठल्याही पालकावर अशी कुठली परिस्थिती आली नाही पाहिजे की ज्याला फक्त पैसे नाहीत, ज्याच्याकडे शिक्षण घेण्याची म्हणजे थोडीशी कुठेतरी पैशाची अडचण येते, सामाजिक कुठे दुरावा येतो किंवा कुठेही कुठे त्याला अडचण येत असेल शिक्षण घेण्यासाठी, तर ते दूर करण्यासाठी माझं एक माध्यम असावं, माझे एक प्रयत्न असावे. म्हणून मी प्रत्येक क्षणी ज्या ज्या ठिकाणी शिक्षणासाठी कुठलेही असू द्या, महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो आणि माझ्या कानावर जर पडलं की या मुलाला, हा मुलगा हुशार आहे, याला शिक्षण घ्यायचं आणि याला फी भरण्यासाठी पैसे नाही, याला ड्रेस घेण्यासाठी पैसे नाही, याला कुठे पुस्तक घेण्यासाठी पैसे नाही किंवा इथे याला बसवर जाण्यासाठी किंवा कुठेतरी अडचण येते, तर मी ती अडचण दूर करण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटत नाही की आतापर्यंत कुठली अडचण असेल आणि मी ती दूर केली नसेल. सरांनी मला 5-10 दिवसापूर्वी फोन लावला आणि सांगितलं की असा असा गुणवंत मुलांचा सत्कार आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला काय करता येईल. तर सर म्हटलं तुम्ही बिंदास ठरवा, तुम्हाला काय जे लागेल माझ्याकडून सहकार्य तर मी पुरवण्याचा प्रयत्न करेल. काय होतं, मोठमोठाले कॉलेज असतील, मोठमोठाले लोक असतील, त्यांच्या कार्यक्रमाला मोठमोठाले लोक येतीलच, पुढारी येतील, सर्व येतील, पण आपल्या सर्वसामान्य देऊळगावमाळी सारख्या शिक्षकाला की ज्यांनी एवढ्या पिढ्यानपिढ्या घडवल्या, मीही त्यांच्या ट्युशनचा विद्यार्थी आहे, त्यांच्याच ट्युशनला मी भलाही कमी वेळ होतो, जास्त वेळ असतो तर इंग्लिशमध्ये मला त्यावेळेसही पुरस्कार मिळाले असते. तर अशा पद्धतीने देऊळगावमाळीमध्ये सरांनी बऱ्याच विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे. आणि माझी परिस्थिती सांगण्याचं एकमेव कारण असं होतं की मला असं वाटतंय की आज या पालकांनी कुठेही आपल्या परिस्थितीचा बडेजावपणा न करता, कुठल्याही परिस्थितीचा अपमान न हे करता आपल्या मुलांकडे लक्ष द्या. माझ्या आई वडिलांनी माझ्याकडे लक्ष दिलं, माझ्या आईने मला सांगितलं की बा तू शिक, तू अभ्यास कर, आम्ही रोज मजुरीने जातो, तुला काय कमी पडत असेल पुस्तकाचं ते पुस्तक पुरवतो, काय करतो ते पुरवतो. आज मला मोठेपणा नाही, आज मी या ठिकाणी अध्यक्ष जर स्थान स्वीकारलं असेल, एक मिनिट मला PI साहेबाचा फोन होते, कार्यक्रमासाठी आले असतील. हां हॅलो सर. सर चालू आहे कार्यक्रम, तुम्ही हो चालेल चालेल सर, एक सत्कार होईल तुमचा. तुम्ही कुठे आहे सध्या? बरं या ना सर, 5-10 मिनिटात या, एक सत्कार करू तुमचा. एक नाही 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 झाला नाही सर, एक भेट द्या ना, 2 मिनिटं या, चालूच आहे, फक्त 2 मिनिटं या, चालले जा. ओके ओके चालेल. सन्माननीय आपले PSI साहेब त्यांचा फोन आला होता की ते जर म्हणत होते की कार्यक्रम जर चालू असेल तर मी येतो, नाही तर झाला असेल तर म्हटलं या, 5-10 मिनिटं आपला नाश्ताही होईल आणि कार्यक्रम होईल.
तोपर्यंत हे वाटप होतं, तोपर्यंत हे वाटप होतं.
नाही काय अडचण, एखादा देऊ ना त्यांच्या थ्रू कोणी असेल राहिलेलं असेल तर.
हा.
असा माझा मानस आहे, म्हणून मला असं वाटतं कुठल्याही लोकांनी इतर लोकांकडे पाहून, इतर घराकडे पाहून आपल्याला कुठेतरी कमी लेखायचं, आपल्याला असं वाटायचं की एखाद्याकडे मोठी 50 लाखाची गाडी आहे, त्याच्याकडे करोडोचा बंगला आहे, त्याच्याकडे कुठेतरी प्रॉपर्टी आहे, स्वच्छ कपडे घालतात आणि आपण काय करायचं, आपण कुठलंही दुःख न व्यक्त करता आपण आपल्या मुलाला जर शिकवलं तर परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही.
माझं संपूर्ण या ठिकाणी जे कोणी पालक असतील त्यांना विनंती आहे की आपल्या पालकांना संस्कार द्या, कारण की तुम्ही जर कितीही प्रॉपर्टी कमवली, तुम्ही कोणकोणत्या पदावर असाल, तुम्ही शिक्षक असाल, तुम्ही बाकीच्या ठिकाणी असाल आणि तुमच्या मुलांना जर संस्कार नाही दिले तुम्ही, तर तुमचे मुलं उद्या तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये ठेवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आज कुठल्या तरी भ्रमात असाल, आज कुठल्या तरी मानसिकतेत असाल, तर मानसिकता बदला. तुमचं असलेला आजचं भ्रमाचा भोपळा हा कुठेतरी तुमच्या चुकीच्या संस्कारामुळे फुटल्याशिवाय राहणार नाही. माझे वाक्य लक्षात ठेवा. आज जर तुम्ही थोडासा वेळ आपल्या मुलांकडे द्या, त्याच्या संस्काराकडे द्या, नाही तर खूप काही काही नवीन नवीन मोबाईलच्या माध्यमातून आपण इकडे फिरायला जायचं, आपण तिकडे फिरायला जायचं, आपण मोठी कार घ्यायची, आपण मोठा बंगला बांधायचा, तर त्या बंगल्यात जर तुम्ही कितीही कष्ट घेतले, तुम्ही कितीही त्रास सहन केला, तुम्ही कितीही पैसे बचत केले आणि कितीही बँकेचे लोन काढून तुम्ही जर ते महलासारखे घर बनवले, तर उद्या तुम्हाला त्यात राहण्याचा अधिकार राहणार नाही. कारण की तुमच्या मुलाला जर संस्कार जर तुम्ही चुकीचा दिला ना, तर ते तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये ठेवतील. पण हा माझा येणाऱ्या पिढीकडे पाहून, कारण की मुलं व्यसनाधीनतेच्या मार्गावर होत चालले, मुलं आई वडिलांपासून दुरावत चालले, मुलं मोबाईलच्या काळामध्ये वेगवेगळ्या कुठेतरी प्रलोभन आहेत की आपण म्हणतो ना, जंगली रमी पे आओ ना महाराज, असं तुम्ही मोबाईलमध्ये पाहत असाल, व्हॉट्सअपला, फेसबुकला, याच्यामध्ये, त्याच्यात लोक करोडपती लोक रस्त्यावर आलेले आहेत. हे सत्यता तुम्हाला कदाचित टीव्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून कोणी सांगणार नाही, परंतु मी कितीतरी असे परिवार की जे करोडपती होते, ते घरं दारं विकून, गाडी विकून सगळे आपलं गाव सोडण्याची त्यांच्यावर पाळी आली. तर अशी पाळी कुठल्याही तुमच्यावर आली नाही पाहिजे. म्हणून मी जीव तोडून तुम्हाला सांगतो, तुम्ही थोडंसं आपल्या म्हणजे मुलांकडे, पाल्यांकडे मोबाईल देताना सांभाळून द्या. नाहीतर तुम्हाला असं वाटतं की आपला आर्थिक व्यवहार आपल्या मुलाने सांभाळला पाहिजे, त्याने फोनपेला ट्रान्झॅक्शन केलं पाहिजे, तो खूप हुशार आहे, तो फोनपेला कुठे बॅलन्स असेल तर तो पाठवतो, तो फोनपे हँडल करतो, इमर्जन्सी सिच्युएशन तो हँडल करतो. परंतु कितीतरी सॉफ्टवेअर, कितीतरी ॲप्लिकेशन अशा पद्धतीचे आलेले आहेत की ते प्रलोभन टाकून तुमच्या मोबाईलचं असलेलं बँक बॅलन्स झिरो करू शकतं. त्याच्याही नंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आज गाडीत येता येता मी एक रील बघत होतो, तर मुंबईमध्ये भिवंडीमध्ये एक असा मुलगा पकडला गेला की त्याने 13,000 महिलांचे अश्लील फोटो AIच्या माध्यमातून, AI application नवीन आलेलं आहे, तुमचा चेहरा जोडून त्याच्याशी अश्लीलतेचे फोटो तयार करून त्यांना ब्लॅकमेल करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याला आजची म्हणजे 4 दिवसाची न्यूज असेल, मी ती आज बघितली. तुम्ही प्रत्येक जण ती न्यूज बघू शकता की 13,000 महिलांना त्याने ब्लॅकमेल केलं. असा जर भिवंडीत बसलेला एक जर साधा न शिकलेला मुलगा जर करत असेल, तर आपल्या भागातले इतर सुशिक्षित मुलं, बेरोजगार मुलं कुठल्या थराला पैशासाठी जातील, व्यसनासाठी जातील. आपल्या आजूबाजूचे कोणी व्यक्ती असेल, कोणावरही विश्वास न ठेवता आपण थोडीशी सत्सद विवेक बुद्धी आपण या ठिकाणी ठेवावी आणि आपल्या परिवाराकडे लक्ष द्यावं. आपण थोडासा इतर समाजामध्ये प्रतिष्ठेचा भाग सोडून आपण घराकडे दुर्लक्ष करतो, आपल्या म्हणजे मुलांकडे दुर्लक्ष करतो, तर आपण कुठेतरी, माझी हात जोडून विनंती आहे की थोडंसं सुधरा. आज नाही सुधारले तर उद्या या ठिकाणचं कुठलं कुटुंब उद्या ह्या मोबाईलच्या माध्यमातून कुठेतरी, पेपरच्या माध्यमातून कुठेतरी बदनाम होताना मला दिसलं तर मला दुःख होईल. मला असं वाटलं पाहिजे की बाबा ठीक आहे, कुठेतरी कोणाच्या तरी डोक्यावर त्याचा परिणाम झाला. आज कुठेतरी आपण भिवंडीची गोष्ट ऐकली, ती कुठेतरी मेहकरची ऐकली, तर कुठला तरी परिवार या ठिकाणी बर्बाद होताना आपल्याला दिसला असता. असं आपल्या भागात घडू नये म्हणून कुठेतरी महिलांनी थोडंसं कोणाला व्हिडिओ कॉलवर बोलताना, कोणाला पुरुष मंडळी असेल यांनी कोणाला व्हिडिओ कॉलवर बोलताना थोडंसं सांभाळून बोललं पाहिजे. कारण की नोकरीवाले मंडळी असेल ते आजकाल कुठल्या म्हणजे कोणाला प्रेमाने बोलत असतील किंवा माणूस शेवटी भावनिक आहे, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचं काम तुम्हाला आज लक्षात येणार नाही की हा सत्कार समारंभ आहे आणि आज हे काय सांगतात. ह्या गोष्टी सगळ्या मी नेहमी नेहमी तुमच्यापर्यंत येणार नाही, कारण तुम्ही नेहमी नेहमी माझ्यापर्यंत येणार नाही. आणि एखादा व्यक्ती जर चुकला असेल तर त्याला लास्टच्या स्टेपला कुठलीही चूक दुरुस्त करता येणार नाही. म्हणून आज पोटतिडकीने मी या ठिकाणी सांगतो की तुम्ही मोबाईल वापरत असताना, आपल्या मुलांना मोबाईल देत असताना थोडंसं सांभाळून द्या. कुठला फोटो शेअर करत असताना, कुठला फोटो पाठवत असताना कुठल्याही व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, कुठल्याही नात्यागोत्यावर विश्वास ठेवू नका, कुठल्याही जवळच्या माणसावर विश्वास ठेवू नका. अशा पद्धतीनं माझी एक नम्रतेची विनंती आहे, आपल्या पाल्याकडे लक्ष द्या. तुम्ही या ठिकाणी खरंच भाग्यवान आहात की तुमचे मुलं या ठिकाणी हुशार आहे आणि इंग्रजीसारख्या ग्रामर स्पर्धामध्ये आज नावलौकिक यांनी कमावलं, तर खऱ्या अर्थाने तुमची मुलं हे प्रॉपर्टी आहे आणि याचे कुठेतरी हे वटवृक्ष उद्या म्हणजे हे रोपटं उद्या वटवृक्ष झालं पाहिजे, याचे गोड फळं तुम्हाला मिळाली पाहिजे. आणि तुम्हाला कोणी विचारलं तर भविष्यात तुम्हाला नक्कीच विचारलं जाईल, तुमच्याकडे प्रॉपर्टी किती आहे, तुमच्याकडे गाडी कोणती आहे, तुम्ही कुठल्या लोकेशनला राहता हे विचारलं जाणार नाही. 2026, 27, 28मध्ये तुम्हाला विचारलं जाईल की तुमचा मुलगा काय करतो, तुमचा मुलगा काय शिकलेला आहे, किंवा तुमचा मुलगा, माझा मुलगा या या ठिकाणी नोकरीला, या कंपनीत मॅनेजर आहे, या कंपनीत मोठा डायरेक्टर आहे किंवा या कंपनीचा मोठा डायरेक्टर आहे किंवा या कंपनीचा मालक आहे, व्यवसायात काम करतो, याचं शिक्षण झालेलं आहे, डॉक्टर, इंजिनियर, वकील आहे. आणि मला असं वाटतं या ठिकाणचे सगळे मुलं त्या लेवलचे आहेत, ती लेवल असल्यामुळे त्यांना पुरस्कार मिळाले आणि तुम्ही भाग्यवान आहात. मी परत एकदा सरांच्या वतीने, माझ्या वैयक्तिक वतीने आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण वेळात वेळ देऊन या ठिकाणी हजर झालात, या ठिकाणी एवढा वेळ तुम्ही बहुमूल्य वेळ दिलात, त्याबद्दल परत एकदा सरांच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करतो आणि माझ्या दोन अल्पशा शब्दांना या ठिकाणी विराम देतो. आणि मी जर बोलताना काही चुकीचं बोललो असेल तर मोठ्या मनाने मला माफ केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही सुधरावं ही माझी अपेक्षा होती. या दृष्टिकोनातून मी तुम्हाला माझ्या परिस्थितीपासून, माझ्या आईवडिलांची परिस्थितीपासून आणि माझी परिस्थिती, आज मी जर कुठं उभा राहिलो आज मी जर कुठे उभा राहिलो तर मी जर डाव्या बाजूने बघितलं किंवा उजव्या बाजूने बघितलं आणि मला असं वाटलं की मला ही प्रॉपर्टी घ्यायची, तर मला माझ्या गावातल्या कुठल्याही व्यक्तीला विचारा की ती प्रॉपर्टी जर विकायची असेल त्या माणसाला तर घेण्याची म्हणजे पात्रता माझ्यात मी तयार केलेली आहे. असं कुठे नाही की मी जर गावात जर बघितलं असेल, कुठल्या एखाद्या जर कोणाची जमीन जर विकायची असेल तर ती घेऊ शकतो, इथपर्यंत माझी पात्रता आहे. म्हणून मला हे सांगायचं की तुम्ही कुठेतरी आपल्या म्हणजे मुलांना शिक्षण द्या, त्याच्याकडे लक्ष द्या. मुलाने जर चांगलं मुलं वागले तर तीच तुमची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.